थंडी सुरू झाली की अनेक जण जिम लावतात किंवा सकाळी लवकर उठून जॉगिंगला जातात पण शरीराला सवय नसताना थंडीच्या दिवसात असा अचानक व्यायाम सुरू केल्यानं हार्ट अटॅक येऊ शकतो असं डॉक्टरांचं म्हणणं आहे थंडीत हार्ट अटॅक येण्याचा धोका सर्वाधिक असल्याचं इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर नितीन रेड्डी यांचं म्हणणं आहे त्यामुळे थंडीत हृदयरोगी आणि वृद्धांनी जास्त काळजी घेण्याचं आवाहन डॉक्टरांनी केलं आहे थंडीच्या दिवसात आपल्या रक्तवाहिन्या शरीर गरम ठेवण्यासाठी आकुंचन पावतात अशावेळी आपले हृदयाचे ठोके वाढतात आणि ब्लड प्रेशर वाढून हार्ट अटॅक येण्याचा धोका सर्वाधिक असतो अशी माहिती त्यांनी दिली आहे थंडीच्या दिवसात अनेक जण नव्यानं जिम लावतात जॉगिंग सुरू करतात अशा लोकांच्या शरीराला व्यायामाची सवय नसते पण अचानक व्यायाम सुरू केल्यानं हृदयाचे धोके वाढून हार्ट अटॅक येऊ शकतो अशी भीती डॉक्टर रेड्डी यांनी व्यक्त केली आहे थंड असल्यामुळे हार्ट अटॅकचे इन्सिडेन्सेस नॉर्मल सीझनपेक्षा जास्त असतात कारण थंडीमुळे आपल्या शरीरात जे बारीक रक्ताचे वाहिनी असतात त्याचं कन्स्ट्रिक्शन होते कारण हीट कन्झर्व करण्यासाठी बॉडी जर थंड होते ना तर बॉडीमध्ये स्मॉल स्मॉल हातामध्ये किंवा पायामध्ये जे नसं असतात ते कन्स्ट्रिक्ट होतात आणि ते हीट कन्झर्व करण्यासाठी कन्स्ट्रिक्ट होता। होतात आणि जेव्हा ते कन्स्ट्रिक्ट होतात तर आपलं ब्लड प्रेशर वाढते आणि हार्टचे हृदयाचे ठोकनचं जे रेट असते सेवन्टी टू पर मिनिट ते पण वाढते तर हार्टवर एक्स्ट्रा लोड येते तर असं होण्याने काय होते की का ज्यांना ऑलरेडी एक्झिस्टिंग हार्टचे प्रॉब्लेम आहेत किंवा हार्टचा इतर आजार आहेत किंवा ब्लॉकेजेसचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यामध्ये हे सिमटम्स ॲग्रेवेट होतात थंडीच्या सीझनमध्ये नवीन नवीन जिम चालू करणं किंवा अचानक जॉगिंग चालू करणं ज्याचा आपल्याला बॉडीला सवय नसते तसं स्ट्रेनस ॲक्टिव्हिटीज पण लोकं करतात आणि त्यामुळं स्टेबल प्लाग जे असतात म्हणजे स्टेबल ब्लॉक जे असतात ते पण कधी कधी रपचर होऊन ॲक्यूट हार्ट अटॅक येण्याचे इन्सिडेन्सेस फार आम्ही पाहिले आहे आणि यंग पेशंट्समध्ये पण आजकाल जिम करताना किंवा जॉगिंग करताना अचानक हार्ट अटॅक येऊन हॉस्पिटलमध्ये येतात आत्ता सध्या ह्या विंटर सीझनमध्ये टेम्परेचर्स ॲज लो ॲज थर्टीन डिग्री सेल्शियस पण अंबरनाथ कल्याण उल्हासनगरमध्ये रेकॉर्ड झालेले आहेत तर असल्या एक्स्ट्रीम टेम्परेचरमध्ये जे वयस्कर लोक आहेत किंवा ज्यांना ऑलरेडी हार्टचे इलनेस आहेत किंवा लंग्सचे पण प्रॉब्लेम आहेत त्या लोकांना थोडेसे प्रिकॉशन घ्यावं लागणार मी असं नाही बोलत की त्यांनी बाहेर अजिबात निघायचं नाही पण प्रॉपर वॉर्म क्लोदिंग घ्या जास्त स्ट्रेनस एक्सरसाइज ॲक्टिव्हिटी करून म्हणजे गार वाटते म्हणून जास्त स्ट्रेनस ॲक्टिव्हिटीज जा इंडल्ज इंडल्स होऊ नका आणि ज्यांना ऑलरेडी कोएक्झिस्टंट लंगचे किंवा हार्टचे प्रॉब्लेम आहेत त्याने असे एक्स्ट्रीम थंड एन्व्हायरमेंटमध्ये बाहेर निघताना वुलन क्लोदिंग वगैरे घालून वॉर्म क्लोदिंग घालून बाहेर निघावं लागणार कारण त्याने मी जसं सांगितलं आहे ब्लडचे वयसो कन्स्ट्रिक्शन होऊन बी पी वाढून हार्टवर स्ट्रेस येण्याची शक्यता जास्त असते आणि ह्या पेशंटना कधीकधी असल्या सीझनमध्ये लंग्स इन्फेक्शन किंवा अस्तमाचा एक्झॅसब्रेशन होण्याचे चान्सेस वाढते ज्याने बॉडीमध्ये ऑक्सिजनेशन कमी होते आणि ऑक्सिजनेशन कमी होण्याने डायरेक्ट हार्टचा पण कनेक्शन असते त्याच्याने पण हार्टचे आजार पण वाढण्याची शक्यता जास्त असते थंडीच्या दिवसात ज्यांना हृदयरोग आहे अशांनी आणि वृद्धांनी जास्त काळजी घेण्याची गरज असून गरम कपडे घातल्याशिवाय अजिबात बाहेर पडू नका असंही डॉक्टर नितीन रेड्डी म्हटलेत इतकंच नव्हे तर थंडीत अतिगरम पाण्यानं अंघोळ केल्यानं सुद्धा हार्ट अटॅक येऊ शकतो असा सावधगिरीचा इशारा त्यांनी दिलाय त्यामुळं थंडीत आपण काहीतरी अचानक साहस करायला जात असाल तर वेळीच सावधान व्हा